डफळापूर तालुका जत, जिल्हा सांगली येथील जिल्हा परिषद मराठी मुलींची शाळा नंबर दोन येथे सरपंच व मान्यवरांनी केले विद्यार्थ्यांचे गुलाब पुष्प देऊन स्वागत. डफळापूर तालुका जत, जिल्हा सांगली येथील जिल्हा परिषद मराठी मुलींची शाळा नंबर दोन येथे डफळापूरचे सरपंच माननीय सुभाषराव गायकवाड, उपसरपंच गणेश पाटोळे, ग्रामपंचायत सदस्य विकास वाघमारे व मान्यवरांनी या विद्यार्थ्यांचे गुलाब पुष्प देऊन नवोगत विद्यार्थ्यांचे स्वागत केले. व यावेळी बोलताना सरपंच माननीय सुभाषराव गायकवाड म्हणाले, शिक्षकांनी या विद्यार्थ्यांना चांगले ज्ञानार्जन करून देशाची भावी पिढी ही चांगली बनवावी, यासाठी ग्रामपंचायतीच्या माध्यमातून या जिल्हा परिषद मराठी शाळेला सर्वतोपरी मदत करू, अशी ग्वाही त्यांनी यावेळी देऊन सर्व विद्यार्थ्यांचे जंगी स्वागत केले. यावेळी शाळेच्या प्रभारी मुख्याध्यापिका सौ सुषमा चव्हाण, सौ प्रतिभा साळुंके, श्रीमती मुक्ता पाटील, श्रीमती दीपाली पट्टणशेट्टी, अजय डोंगरे सर, रेणुका फोले तसेच वृषाली इंगळे मॅडम यांच्यासह अनेक शिक्षक, विद्यार्थी मोठ्या संख्येने यावेळी खास करून उपस्थित होते.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.